सिटीलिंक बस क्रमांक MH 15 GV 7857 Sarda सर्कलकडून द्वारकेच्या दिशेने जात होती. वडाळा नाका चित्रकूट कॉर्नर भागात चालक पूनमसिंग पाटील यांना अचानक चक्कर, फिट आली आणि त्यांचं बसवरून नियंत्रण सुटलं. चित्रकूट कॉर्नर भागातील फुटपाथला लागून उभे असलेल्या एका दुचाकी आणि दोन चारचाकींना एक बस जाऊन आदळली. दुचाकी क्रमांक MH 15 HR 8621 बसच्या खाली येऊन पूर्णपणे नुकसान झाले, तर चारचाकी क्रमांक MH 07 Q 3219, MH 04 FA 0060 यांच्या मागील भागाचे काच फुटून नुकसान झाले. त्यानंतर बस फुटपाथवर चढली. वाहन आणि फुटपाथमुळे बस जागीच थांबल्याने मोठी दुर्घटना टळली. अन्यथा फुटपाथला लागून असलेल्या दुकानांमध्ये बस शिरली असती तर अनर्थ घडला असता. दुकानात कर्मचारी काम करत होते. शिवाय दुचाकी चालक दुचाकी पार्क करून बाजूला थांबून होता. इतर वेळेस त्या ठिकाणी बस स्थानक असल्यामुळे रिक्षा चालकही प्रवासी घेण्यासाठी थांबून असतात. सुदैवाने घटनेच्या वेळी कोणीही त्या ठिकाणी नसल्याने जीवितहानी टळली. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.